सेंटर कुणाल नमस्कार <laughs> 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 आज माननीय अंजलीताई दमानिया यांनी कृषी विभागाने एम ए आय डी सी मार्फत केलेले साहित्य खरेदीबाबत जे मी कृषी मंत्रा असताना जे आरोप केले त्याबाबत माझं पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही आहे मार्च दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेली निवेदा प्रक्रिया ज्या निवेदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरणच राबवण्यात आलेली आहे त्यांनी केलेले आरोप हे के केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही आपण मागचे म्हणजे आज अठ्ठावन्न आम्ही दिवसच मोजतोय मागच्या पन्नास दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत त्यातला एकही आरोप आत्तापर्यंतचा आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या मधु माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहतीय ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एक आरोप असाच त्यांनी केला होता की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये की जे हत्यारे आहेत काही आरोपी जे पकडायचे राहिले होते त्यांचा मर्डर झाला म्हणजे असे सनसनाटी खेच आरोप कर, आरोप करायचे धादान दहा खोटे आरोप करायचे आणि स्वतःची प्रसिद्धी आणि दुसऱ्याला बदनाम करायचे याच्या पलीकडं यातही मला दुसरं काही आणखीनही आढळून येत नाही आता एकूणच हा संबंध आज अठ्ठावन्नावा दिवस आहे की माझ्यावर मीडिया ट्रायल चालू आहे का चालू आहे कशामुळे कोण चालवतं मला माहीत नाही पण या बाबतीत आज जे त्यांनी आरोप केले यामध्ये एक पहिली बाब डीबीटीमध्ये डीबीटीत काय असावं आणि काय नसावं कोणतीही बाब डीबीटी मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी